आता आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक नक्की भेट द्या आमच्या आत्मधनाचा विषय इशारा दिला आहे आठ दिवसात आरोपी नाही अटक झाली आज आता आम्ही पूर्ण माझ्या फॅमिली सोबत इथ आले आहे एस पी सरांना एवढंच म्हणलं की आम्हाला न्याय पाहिजे तरी पण एस पी सर म्हणले आहे जेवढं होईल तेवढा प्रयत्न करू आम्ही निवेदन दिलं आहे एस पी सरांना हे सगळ्यांना आमच्या फॅमिलीनं मिळून आत्मधनाचा त्यांना विषय इशारा दिला आहे आठ दिवसात आरोपी नाही अटक झाली तर मात्र या अगोदर केलं मात्र प्रत्येक काढले जातील परत आरोपी निष्पन्न झालेत का नेमका त्याच्यासमोरात काही काही तुम्हाला सांगितलं की एस आश्वासन दिलं काही एस पी सरांनी काही नाही ते म्हणले आम्ही प्रयत्न तर करतच आहोत म्हणले एस पी सरांनी काही असं दिवस दिले नाहीत मात्र आम्ही त्यांना निवेदन दिलं की आमचं आत्मधन आठ दिवसात होईल म्हणून आम्हाला कारण आम्ही खूप थकून गेलो आता संयमच राहिला नाही आम्हाला त्या न्याय मागण्याचा आता दीड वर्ष झाले किती दिवस आम्ही सतत सा फिरायचं लेकरांची शाळा ते आज शाळेला सुट्टी घेऊन मी इथूनपर्यंत आली आहे मग लेकरांचं करिअर बी माझ्या मागं आहे किती दिवस यांच्या चक्र घालायची आता ही तिसरी चक्र आहे माझी एस पी सरांकडं तरी पण न्यायाची काहीच भूमिका नाही म्हणल्यास काय करायचं काय करायचं हे कठोर निर्णय म्हणजे कठोरातला कठोर निर्णय आहे आता आत शेवट आमचा आतमध्ये बाळा सुद्धा काही दावे केले होते जॉब घेतला त्यांचा जॉब घेऊन सतत पडताळत आहेत की सतत आहे की खरंच त्यांच्यापाशी सबूत आहेत सबूताशिवाय काहीच होऊ शकत नाही ते म्हणले आहेत ना आम्हाला न्यायालयात दाखल करायचं म्हणलं तर सबूत लागते मग बाळा बाळाभाऊ पशी जर सबूत असतील की त्यांनी त्यांनी हे करत म्हणले आरोपी अटक करत तात्काळ आरोपी निष्पन्न झालेत का या अगोदरही आश्वासन तुम्हाला दिलं होतं आणि आरोपीचे नाव तरी समोर झालं नाही आरोपीचे नाव नाही सांगितले मग तर बोलले होते की आरोपी निष्पन्न झालेत मग अजून आरोपीचे तर नाव सांगितले नाही त्यांनी आम्हाला तुम्ही तरी हा तपास सीआयडी कडे द्यावा या प्रकरणात एसआयटी नेमा म्हणून मागितली होती त्याचं पुढे काय झालं त्याचा काय पाठपुरावा केला का एस आय टी सी आय डीचं काय सगळं सानप सरांना आरोपी माहिती आहेत मी पहिल्यापासूनच सांगत आहे त्यांची सी डी आर मागत आहे यांच्या तपासात काहीच वेग नाही ना पण आता थोडासा एस पी सर बे करत आहेत तर न्यायाची थोडीशी भूमिका वाटत आहे एस पी सरांच्या बोलण्यावरून त्यांचं जे त्यांनी आम्हाला सांगितलं की समजावून की न्याय देऊत म्हणजे देऊत तर एस पी सरांवरच आपला विश्वास आहे म्हणून ही ती चक्कर आहे माझी एस पी ऑफिसला तुम्हाला माहिती देत आहेत का नाही पण आता एस पी सरांनी सांगितलं आहे की त्यांना की त्यांच्या फॅमिलीला तत्काळ म्हणजे जे प्रोसेस केली आहे ती सांगत जा म्हणून आता आम्हाला कमलेश यांची भेट घ्यायची आहे अधीक्षकांची आता जाता जाता आहे काही केली नाही आमच्या फॅमिलीवर कशाला दबाव देतील आम्ही गोरगरीब आहोत आम्ही काही राजकारणी माणसं आहोत का, का आम्हाला की सिक्युरिटीची गरज आहे आम्हाला सिक्युरिटीची काहीच गरज नाही आम्ही खुले आम राहणारे माणसं आहोत शेतकरी माणसाला काय गरज आहे संरक्षणाची आम्ही गोरगरीब परिवार आहोत म्हणून आम्हाला न्याय नाही तर पहिल्यांदा सांगितलं आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका